महाराणी ताराराणींमुळेच पुन्हा स्वराज्य अस्तित्वात आलं. बलाढ्य अशा औरंगजेबाला 7 वर्ष झुंजवत ठेवलं. म्हणूनच जगातील प्रभावशाली 10 महिलांमध्ये त्यांचा समावेश असल्याचं इतिहासकारांनी लिहिलंय, असं प्रतिपादन खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी केलं. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं मोगलमर्दिनी महाराणी ताराराणी पुरस्कार प्रदान सोहळ्यात ते बोलत होते. साताऱ्याच्या मेजर स्वाती संतोष mahadik यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं महाराणी ताराराणी यांच्या 350व्या जयंती वर्षानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. आज राजर्षी शाहू स्मारक भवनमध्ये मोगलमर्दिनी महाराणी ताराराणी पुरस्कार प्रदान सोहळा पार पडला. खासदार Shahu Maharaj Chhatrapati, major general MN Kashid, Akhil Bharatiya Maratha महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष Rajendra Kondhare, colonel Amarsingh Sawant, colonel Vikram Nalawade, colonel Vijaysinh Gaikwad, Shivajirao Parulekar यांची सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती. महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी महाराणी ताराराणी यांच्या 350व्या जयंतीनिमित्त वर्षभर घेण्यात येत असलेल्या कार्यक्रमांविषयी माहिती दिली. खासदार शाहू छत्रपती यांच्या हस्ते साताऱ्याच्या मेजर स्वाती संतोष mahadik यांना मोगलमर्दिनी महाराणी ताराराणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. स्मृतिचिन्ह, शाल, कोल्हापुरी फेटा असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. महाराणी ताराराणीप्रमाणेच काश्मीरमध्ये सैन्य दलातील पतीच्या निधनानंतर स्वाती mahadik यांनी सुद्धा संघर्ष केला आणि पुन्हा देशसेवेला आयुष्य बहाल केलं. त्यांचं हे कर्तृत्व मोठं असल्याचे गौरवोद्गार खासदार शाहू छत्रपती यांनी काढले. कर्नल अमरसिंह सावंत यांनी मनोगत व्यक्त केलं. दरम्यान जिंजीच्या लढ्यात छत्रपती राजाराम महाराज यांच्यासोबत महाराणी ताराराणी होत्या. महाराजांच्या निधनानंतर महाराणी ताराराणी एकट्या पडल्या होत्या. मात्र त्यांनी स्वराज्याला एकटं पडू दिलं नाही. त्याचप्रमाणे 12 वर्ष संतोष mahadik यांच्यासोबत संसार केल्यामुळं हे देशसेवेचे व्रत आपल्याला जोपासता आलं, असं मेजर स्वाती mahadik यांनी सांगितलं. इंद्रजित सावंत यांनी महाराणी ताराराणी यांच्या गौरवशाली इतिहासाला उजाळा दिला. अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे, जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील, महिला अध्यक्षा शैलजा भोसले, अवधूत पाटील यांच्यासह आजी माजी सैनिक, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.